सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यावर सपत्नीक. यवतमाळात स्थानिक गुन्हे शाखा तसेच उमरखेड येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कर्तव्य बजावणाऱ्या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यासह त्यांच्या पत्नीवरही बेहिशेबी मालमत्ता आढळून आल्याने अपसंपदा बाळगल्याप्रकरणी नांदेड येथील भाग्यनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या वणीहून सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकाऱ्याकडे अठ्ठावीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे शेहेचाळीस रुपये किमतीची मालमत्ता कायदेशीर उत्पन्नाच्या तुलनेत सोळा पॉईंट पासष्ट टक्के जास्त असल्याचे चौकशी अंती निष्पन्न झाले आहे. सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुज्जलवार याने त्याच्या कार्यकाळात भ्रष्टाचार करून तसेच लाच घेऊन अपसंपदा गोळा केल्याची तक्रार नांदेडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आली होती. त्यानुसार एस कॅम केस लोकसेवक संजय पुज्जलवार यांच्या मालमत्तेबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुंबई कार्यालयाकडून चौकशी करण्यात आली. पुज्जलवार याने संपादित केलेली मालमत्ता कायदेशीर स्रोतांद्वारे संपादित केली किंवा कसे याबाबत त्याला वेळोवेळी संधी देऊन माहिती मागवण्यात आली, परंतु त्याने या मालमत्तेबाबत कोणतेही पुरावे सादर केले नाहीत. त्याने लोकसेवक पद धारण केलेल्या कालावधीत त्याच्या प्राप्त कायदेशीर उत्पन्नापेक्षा जास्त किमतीची मालमत्ता स्वतःच्या आणि पत्नी मनीषा संजय पुज्जलवार यांच्या नावे संपादित केल्याचे चौकशी अंती निष्पन्न झाले आहे. या दोघांनी संपादित केलेली अठ्ठावीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे शेहेचाळीस रुपये किमतीची मालमत्ता ही त्यांच्या कायदेशीर उत्पन्नाच्या तुलनेत अधिक असल्याचे निष्पन्न झाले. ही विसंगत बेहिशेबी मालमत्ता संपादित करण्यासाठी लोकसेवक संजय पुज्जलवार याला पत्नी मनीषा यांनी मदत करून गुन्ह्यास प्रोत्साहन देत अपप्रेरणा दिल्यामुळे दोघांवरही पोलीस ठाण्यात अपसंपदेचा गुन्हा दाखल झाला आहे.